नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया जिंतूर शहरातील ताज्या घडामोडी. आज एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी मासाहेब जिजाऊ व सावित्रीबाई फुले यांच्या संयुक्त जन्म उत्सव निमित्त जिंतूर ग्रामीण रुग्णालय येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन परभणीचे C S Lakhamwar, M S Sanjay Maske, T H O Abasaheb Maske व इत्या इत्यादी डॉक्टर व सिस्टर्स उपस्थित होते. पाहूया आपण ही रिपोर्ट.
काम केलेले आहे असे माझे म्हणजे आपले सर्वांचे सुपरिचित असलेले अ, नळगे वाघमारे मॅडम, आत्ताच बोललेले कानडकर मॅडम आणि आपल्या तालुक्यातील तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जाधव आणि ज्यांना आवर्जून आम्ही आणि काही लोकांच्या आग्रह आग्रहाखातर आपण इथे वैद्यकीय अधीक्षक म्हणून न- माझे सिनियर डॉक्टर संजय मस्के सरांना आपण इथं आवर्जून दिलेले आहे आणि थोड्याच दिवसात त्यांनी अ, ह्या आर एचचं पण काय पालट करत आहे ते. आणि आताच कानेटकर मॅडम म्हटल्याप्रमाणे ज्या सिन्सिअर अशा वैद्यकीय अधिकारी परिहार मॅडम, परिहार मॅडमचं अ, माझ्या मी जेव्हा होतो तेव्हा नव्हत्या त्यांनी, पण त्यांचे जे विशाल अ, परिहार सर वगैरे माझे एकदम छान मित्र होते, आहेत ते पण आता. आणि आपले समाजसेविका खिलारे मॅडम, अ, मला आवर्जून नाव घेण्यासाठी आवडतील असे बाळासाहेब काजळे आणि काजळताई आणि सर्व त्यांचे अ, मित्रपरिवार. आता मॅडम म्हटल्याप्रमाणे आपण एकदम हे जे अ, रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. रक्तदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. खरंच अ, जिंतूर तालुक्याने आम्हाला खूप अ, रक्त पिश पिशव्या दिलेल्या आहेत. अ, मी आल्यापासून बघतोय दरवर्षी नाही म्हणलं तरी एक दीड दोन हजार, कमीत कमी दीड दोन हजार तरी आपण इथून ब्लड बॅग घेऊन जातो. तर मी सर्व जिंतूर तालुक्यातील सर्व अ, बांधवांना आणि बंधू भगिनींना मी thank you म्हणतो. आणि असंच अ, वेळोवेळी आम्हाला रक्तदान म्हणजे रक्त कमी पडतो, कारण आपल्याकडे आता अ, स्त्री रो स्त्री रुग्णालय झालेलं आहे, तिथे पण खूप रक्ताची गरज असते. आपल्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये मोठ्या मोठ्या ऑपरेशन पण होत आहेत. तुम्हाला सर्वांना माहीत असेल, आता आपल्याकडे कॅन्सरपासूनचे सर्व छोटे मोठे ऑपरेशन आपल्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये होत आहेत. अ, मला आवर्जून अजून सांगायची इच्छा आहे, अ, थोड्याच दिवसात आपण कॅथलॅब पण सुरू करणार आहे, जे अँजिओग्राफी आणि अँजिओप्लास्टीसाठी आपल्याला अ, प्रा प्रायव्हेट हॉस्पिटल किंवा औरंगाबाद, नांदेड किंवा मुंबईसाठी जावं लागत होतं. ते एक महिन्यामध्ये आपल्या कॅथलॅब पण सुरू होईल, जिथे की अँजिओग्राफी आणि अँजिओप्लास्टी फ्री होईल. आणि थोड्याच दिवसात आपल्याकडे एम आर आय पण सुरू होईल, म्हणजे कॅथलॅब आणि एम आर आय हे दोन्ही एकदा सुरू होणार आहे आणि सर्वांना ते फ्री मोफत आपल्याला त्याची सेवा भेटणार आहे. आणि या ज्या कार्यक्रमासाठी आयोजकांनी खूप परिश्रम घेतलेले असतीलच, तरीसुद्धा अ, जास्तीत जास्त रक्तदात्यांनी.
सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस वंदन करते. आजच्या जिंतूर शहरासाठी सुपरिचित असलेल्या जिंतूर तालुका तालुक्यातील स्त्रियांसाठी सदोदित कार्यरत असणाऱ्या माझ्या मैत्रीण डॉक्टर वाघमारे मॅडम, प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले जिल्हा शल्य चिकित्सक लखमावर सर, प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले P H O Jadhav sir, जिंतूरचे जिल्हा सॉरी जिंतूरचे एम एस मस्के सर, तसेच प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेल्या माझ्या मैत्रीण खिल्लारेताई, परिहार मॅडम. आज सी एस सर आणि एम एस सर दोघंही जण एका स्टेजवर आहेत. कानडकर सरही मेडिकल ऑफिसर एम एस म्हणून त्यांनी जिंतूरला काम केलेलं आहे. तर चौदा वर्षापासून आम्ही जिंतूरमध्ये आहे, पण परिहार मॅडम इतकं सिन्सिअर एमओ मी तरी आत्तापर्यंत पाहिलेलं नाहीये. <laughs> त्या खूपच सिन्सिअरली काम करतात. म्हणजे मी बरेच राजमाता जिजाऊ यांची जयंती आणि सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यासाठी आलेलो आहे. कुठलंही काम करत असताना त्यामध्ये सातत्य राखणं खूप गरजेचं असतं. त्यात जर ते काम सामाजिक असेल तर ते अधिकच अवघड जातं, कारण सुरुवातीला समाजाकडून खूप प्रतिसाद भेटतो. एकदा, दोनदा, तीनदा आपल्या बोलवल्यानंतर लोक येतात, पण काही दिवसानंतर हळूहळू त्यांची उपस्थिती कमी व्हायला लागते. पण मी बघत आहे की मागच्या एक सात ते आठ वर्षापासून हे रा जिजाऊ जयंतीचा, सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीचा कार्यक्रम आणि रक्तदान शिबिराचा कार्यक्रम सातत्यानं लाभ राबवला जात आहे. त्यांना समाजाकडून तसेच सगळ्यांकडून खूप चांगला प्रतिसाद भेटत आहे.